नमस्कार मंडळी, स्वागत आहे Jaya Vlog या चॅनलमध्ये. माझं पार्सल आलेलं आहे. मी पार्सल उघडणार आहे, तुम्हाला दाखवेन.
अशा तऱ्हेने पार्सल आलेलं आहे. काय पार्सल आहे आपण बघूया. ऑनलाईन ब्ल्यू काढा. हाय कोमल, चांगले ब्लॉग काढा पार्सलचं. हो हो, चाललंय. वा, नवीन वर्षाचं काय खरेदी म्हणजे डबा. बायकांची हीच बोंब आहे.
स्वतःसाठी काय नाही.
स्वतःसाठी काय नाही, सगळं त्या संसारासाठीच.
काय?
तुझं पाय काढतीस का जरा? बघा, अशा तऱ्हेने पार्सल किती मागवलेस डबं?
काय माहिती ते बघूया. हाय, बरे आहेत, बरे आहेत.
एकात एक, एकात एक.
हात लावून बघ.
डबे घ्या डबे.
ते तर बरे आहेत का हे बघ.
हाय मामा, चांगले ब्लॉग काढायचे पार्सलचे.
हे त्यात आलेत बघ. हे त्यात आले.
चम्मच.
ते त्यातलं त्यातलं आहे हे आलं. त्यातलंच आहे बघ. बरोबर. सहा, हे सहा पाहिजे.
कितीला?
हे हलका आहे.
कितीला म्हणायचं या?
182, 282, 282.
100, 282. चांगला आहे की.
मी तुला काय म्हणले, दाखवताना ते स्टील दाखवतात तर प्लास्टिक येतं.
हो हो प्रियंका बाळा, चालतंय.
प्लास्टिक येतं म्हणलं होतं ते.
हा, ते स्टीलचं पाहिजे ना, माझे डबे आहे त्याला स्टीलचं आहे वरचं.
मी तुला काय म्हटलं, दाखवताना त्याने दाखवतात ते.
ओके प्रियंका, आराम कर बाळा जरा. असे डबे माझ्या हॉटेलमध्ये किती आहेत मला सांगायचे, मी पाठवून देतो.
कोण?
बेवडा.
तू कोणीकडे व्हिडिओ करणार आहे?
तुझं काय?
चालू आहे ना? शेत. मग माझे चॉकलेटचे भरण्याचे काही कमी निघतात तर हे सहा पाहिजे होते कमीत कमी.
असं
कमीत कमी सहा पाहिजे. नाही, हे असं.
व्हिडिओमध्येच फोटो काढता येते.
सहा पाहिजे होती मोठी.
रब्बर ताई घरातलेच बघतात बायका, सासर मध्ये बायकांचं तोच आहे. हा ना निशाताई, आपल्यासाठीच खरेदी काय नाही, संसारासाठीच खरेदी करायचा नवऱ्यांचा.
ह्याच्यात अर्धा किलो बसते.
आणि नाही नाही, पावशेर आहे ते. या या या, 1 किलो आहे.
हे
हा, हे अर्धा किलो बसते बसते.
बसतं.
हा, ते पावशेर असेल,
ते पावसात नाही आहे.
10-12 असेल.
10 लईच बारकं आहे.
ताई संध्याकाळी लाईव्ह असते का? हो हो प्रियंका, लाईव्ह असते. नोटिफिकेशन ऑल नोटिफिकेशनला हे कर बेलला.
ठेवून घेऊ का देऊ परत? ठेवून घेऊ का परत देऊ?
200 कितीला?
82.
असू दे, मी 270ला फक्त 3 डबा आणलेले.
तर तुझी क्वालिटी आहे ही, तुझी आणि ही क्वालिटी बाहेरची एक आहे.
होय, एक आहे.
हां,
नाही, लयच हार्ड आहे ते, जरा मऊ आहे ते, लयच हार्ड.
तरी पण क्वालिटी नाहीच क्वालिटी.
तो पण बघू.
चलो बाई, जातो, मला भूक लागली.
रबर आहे.
हे कायच नाही, पडले की फुटणार आहे ते.
नाही हे.
किती वाजता? 7 वाजता प्रियंका, 7 वाजता माझी लाईव्ह असते. तरी पण ऑल नोटिफिकेशनला तू क्लिक कर, म्हणजे जेव्हा माझी लाईव्ह चालू होईल ना तेव्हा तुला मेसेज.
रबर असल्यामुळे टिकतंय.
हे मऊ आहे.
अरे हे नाही, हे हे बघ ना, वरनं बरणी पडली की इथनं क्रॅक येणार आहे. माझी किती पण पडली तर फुटत नाही, डबल हेच आहे माझं.
हा, मी तुला म्हणलं नाही तसं मिळालं झालं.
चल, मी जातो जेवतो.
चालेल, रिटर्न देऊया. काय करूया?
बंद करू.